Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती कमिटीच्या अध्यक्षपदी सूरज गायकवाड तर उपाध्यक्षपदी अभिषेक मोरे यांची निवड. औसा प्रतिनिधी अमर जाधव. औसा तालुक्यातील सारणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी सारणीच्या अध्यक्षपदी सूरज गायकवाड तर उपाध्यक्षपदी अभिषेक प्रताप मोरे यांची निवड करण्यात आली. भीमराष्ट्र तरुण मंडळ सारणीच्या संयुक्त विद्यमाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने युवा कार्यकर्ते संस्थापक अध्यक्ष विनोद व्यंकट जाधव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीची प्रस्तावना संतोष गायकवाड यांनी केली. त्यानंतर एकमताने बाबासाहेब आंबेडकर 134व्या जयंती उत्सव समिती अध्यक्षपदी सूरज गायकवाड तर उपाध्यक्षपदी अभिषेक मोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: संस्थापक अध्यक्ष विनोद जाधव, सल्लागार नामदेव गायकवाड, महादेव जाधव, मधुकर मोरे, सुरेश जाधव, मिरवणूक प्रमुख पत्रकार अमर जाधव, परमेश्वर गायकवाड, रत्नदीप भालेराव, ऋत्विक गायकवाड, खनिजदार संतोष गायकवाड, कार्याध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, सचिव बळीराम जाधव, राजू गायकवाड, संघटक सौरव कांबळे, उपसंघटक सुमित जाधव, मार्गदर्शक माजी सैनिक व्यंकट जाधव, काशीनाथ जाधव, भैरव गायकवाड, शेषराव जाधव, सहसंघटक शाहूराज गायकवाड, दिलीप भालेराव, दिलीप गायकवाड, शिवाजी जाधव, विजय भालेराव, विक्रम गायकवाड, बाळासाहेब गायकवाड. भीमनगरमधील महिला पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.